14 एप्रिल आला वैसन, भीमाई पोटी रत्न किती गुणवान ग, भीमाई पोटी रत्न किती गुणवान. हातात घेतील पुस्तक पेन, झुबाळा झुरे झू. हातात घेतील पुस्तक पेन, झुबाळा झुरे झू. पुस्तक पेन शोभे हाताला, शिक्षणासाठी त्रास झाला. पुस्तक पेन शोभे हाताला, शिक्षणासाठी त्रास झाला. आणि बिन दिव्याचा अभ्यास केला, झुबाळा झुरे झू. बिन दिव्याचा अभ्यास केला, झुबाळा झुरे झू. अगं त्या अभ्यासाचं नवल वाट, शाळेत मुलं करायचे बाट. त्या अभ्यासाचं ग नवल वाटन, शाळेत मुलं करायचे बाट. अन नाही धरला राग, मन किती मोठं, झुबाळा झुरे झू. नाही धरला राग, मन किती मोठं, झुबाळा झुरे झू. शिक्षणासाठी कष्ट घेतिले फार, शिक्षणावर सारा दिला ग भर. शिक्षणासाठी कष्ट घेतिले फार, शिक्षणावर सारा दिला ग भर. आणि घटनेचे झाले ते शिल्पकार, झुबाळा झुरे झू. म्हणून घटनेचे झाले ते शिल्पकार, झुबाळा झुरे झू. हातात घेतील पुस्तक पेन, बाबासाहेबांना मिळेला मान. हातात घेतील पुस्तक पेन, बाबासाहेबाला मिळाला मान. आणि जनतेसाठी लिहून ठेवलं संविधान, झुबाळा झुरे झू. साऱ्या देशासाठी लिहून ठेवलं संविधान, झुबाळा झुरे झू, झुबाळा झुरे झू.